सक्रिय निवडणुकीत भाग घेणार आहे ही माझी शेवटची निवडणूक असेल असं विधान शरद पवारांनी केलं होतं त्याचा संदर्भ घेत दाखला दिला मात्र एखाद्या गोष्टीचा करून राजकीय फायदा कसा मिळवता येईल असा प्रयत्न करणारे ठाण्याचे राखी सावंत अशी ओळख असलेले जितेंद्र आव्हाड यांनी सहानुभूती मिळवण्याचा केविलवाना प्रयत्न केला अशा शब्दात अजित पवार गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी आमदार जितेंद्र आव्हाडांवर सडकवून अशी टीका केली आहे ठाण्याची राखी सावंत म्हणून राजकीय क्षेत्रात परिचित असलेले जितेंद्र आव्हाड सक्रिय निवडणूक प्रक्रियेत यापुढे मी भाग घेणार नाही ही माझी शेवटची निवडणूक असेल अशा पद्धतीचं विधान हे पवार साहेबांनी केलं होतं त्याचाच धागा घेत त्याचाच संदर्भ देत दादानी त्यावरती भाष्य केलं परंतु एखाद्या गोष्टीचा विपर्यास करून त्याचा कसा राजकीय फायदा मिळवता येईल हे नेहमीच प्रयत्न करणारे ठाण्याचे राखी सावंत म्हणून राजकीय क्षेत्रात परिचित असलेले जितेंद्र आव्हाड यांनी काल सहानुभूती मिळवण्याचा एक केविलवाना प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादीमध्ये एखाद्याच्या घराला जर आग लागली असेल आणि त्या घरापुढे पेट्रोलचा ता टाकी असेल तर त्या टाकीवरती पाण्याची टाकी लिहून त्या एखाद्या व्यक्तीच्या हातात ते त्या घरावरती ओतायला लावतील आणि ते ओतल्याच्या नंतर गावभर बोबाटा करत फिरतील की यांनी घर पेटवलं आणि त्यावर आपली राजकीय पोळी भाजून घेणारं नेतृत्व म्हणजे जितेंद्र आव्हाडे पवारसाहेबांनी याच्यापासून